अ, काय सांगा सर, सध्या शहरामध्ये कोरोनाचे रुग्ण मिळत आहे?
सध्या जे मागच्या पंधरा दिवसापासून आपल्याला सेंट्रल गव्हर्नमेंट आणि राज्य शासनाकडनं ज्या ॲडवायझरी आलेल्या आहेत त्या दृष्टीने आपण पूर्ण मॉक ड्रिल घेऊन आपले जे काही मेल्ट्रॉन हॉस्पिटल आहे, ओ सी पदमपुरा आहे, एन आठ आहे, एन अकरा आहे, नेहरू नेहरूनगर आहे, या ठिकाणी आपण पूर्ण मॉक ड्रिल घेतलेला आहे आणि त्या दृष्टीने आपलं पूर्ण प्रिपेअर्डनेस आहे. त्या अनुषंगाने जेव्हा केरळमध्ये पहिला रुग्ण सापडला त्याच्या दृष्टीने आपण एकोणीस तारखेला महानगरपालिकेची पूर्ण आरोग्य विभागाची मिटिंग घेतलेली आहे आणि त्या ठिकाणी पूर्ण गोष्टीचा आपण आढावा घेतलेला आहे. आपलं जे प्रिपेअर्डनेस आहे ऑक्सिजनच्या बाबतीत, इन्स्ट्रुमेंट इक्विपमेंटच्या बाबतीत, पूर्ण bed, ventilator, I I C U beds वगैरे याच्याबद्दल पूर्ण आम्ही प्रिपेअर्डनेस केलेला आहोत. आम्ही प्रिपेअर आहोत. मेडिसिनच्या अवेलेबिलिटीबद्दलही आम्ही सर्व हे केलेलं आहे. आणि काल मी स्वतः मेल्ट्रॉन आणि ई ओ सी पदमपुराला पी एस ए प्लांटचं हे करून म्हणजे ऑन करून पंधरा लिटर पर मिनिटपर्यंत त्याचा ऑक्सिजन फ्लो येतो का प्रत्येक बेडला हे स्वतः मी तिथं टेस्ट केलेलं आहे. तर हे जे काही सध्या रुग्ण आहेत आपल्याकडं सध्या R T P C R दोन पॉझिटिव्ह आणि अँटीजनचा एक पॉझिटिव्ह रुग्ण आढळलेला आहे. एकवीस तारखेला एक आणि काल एक अँटीजनचा पॉझिटिव्ह. त्यांचे जे कॉन्टॅक्ट्स आहेत त्यांचीसुद्धा आम्ही R T P C R घेतलेली, त्या सर्वांची निगेटिव्ह आलेली आहे R T P C R. कालचं जे रुग्ण आहे त्याच्या R T P C R पाठवलेले आहेत, त्याचा रिपोर्ट अद्यापपर्यंत प्राप्त झालेला नाही आहे. तरीही कुणी घाबरून जाण्याचं कारण नाही. जे काही सिमटम्स आहेत ते सिमटम्स माइल्ड आहेत आणि सर्व पेशंट होम आयसोलेशनमध्ये आहेत.
नवीन व्हेरियंटचे काही तपासण्या किती दिवस लागतात याला?
त्याचं जे आहे जिनोम सिक्वेन्सिंगसाठी जी एम सीच्या लॅबमधून सॅम्पल पुण्याला एन आय व्ही लॅबमध्ये पाठवण्यात आलेला आहे. त्याचा रिपोर्ट एक तीन ते चार दिवसामध्ये अपेक्षित आहे. जसा रिपोर्ट येईल त्या पद्धतीने आपण त्याचं जे काय आहे, कुठला व्हेरियंट आहे, काय व्हेरियंट आहे, त्या दृष्टीने आपण त्याचं पुढची ट्रीटमेंट बघू.
अ, सध्या रोज चेकअप किती म्हणजे किती कोरोनाचे किती चेकअप आपण चालू केले सर?
आपल्याकडे टेस्टिंग पूर्ण आपल्या चाळीस आरोग्य केंद्रामध्ये चालू केलेलं आहे आणि मेल्ट्रॉन आणि ई ओ सी पदमपुराला रात्री आठ वाजेपर्यंत आपण टेस्टिंग करत आहोत. शंभर ते दीडशे टेस्टिंग आपण पर डे सध्या करत आहोत.